आम आदमी पार्टीने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या मार्गदर्शनात अल्पावधीच्या काळात दोन राज्यात एक हाती सत्ता स्थापन केली आहे. आम आदमी पार्टीने नंदुरबार जिल्ह्यात आपल्या कार्यकर्त्यांच्या जोरावर पार्टीचे आदेशान्वये काम करत लोकसभा निवडणुकीत आघाडी धर्म पाळत प्रचारात सक्रिय भाग घेऊन जिल्ह्याच्या राजकारणात बदल घडवून आणला होता आणि या कामात जिल्हा सचिव म्हणून आपली जबाबदारी इमाने इतबारे करत अरविंद वळवी साहेब यांनी पार पाडली होती. याची दखल घेत महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष अजित फाटके पाटील, मार्गदर्शक गोपाल इटालिया, उत्तर महाराष्ट्राचे प्रभारी नाविंदर अहलुवालिया यांनी नवापूर तालुक्यातील बिलदा येथील रहिवासी सेवानिवृत्त अधिकारी उपायुक्त अरविंद वळवी यांची जिल्हा समन्वयक जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या झालेल्या नियुक्तीबद्दल लाडशाखीय वाणी समाजाचे अध्यक्ष रामचंद्र ततार, बापू वाणी आणि त्यांच्या मित्रमंडळीकडून सोशल मीडियावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Satpuda Express news Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.